हे बघा, मामा आलते, म्हणजे साईचे पप्पा आहेत ना, त्यांचे मामा आलते, तर त्यांनी इथं मासे आणलेले आहेत. हे बघा, मामींना ना म्हणजे माझ्या सासूबाईंना मासे खूप आवडतात, तर मग त्यांनी मासे आणले होते. मग हे मासे आता मला याची भाजी करायची आहे, थोडेफार मी फ्राय करणार आहे आणि थोडीशी थोडे म्हणजे थोड्या माशांची भाजी करणार आहे. तर हे बघा, त्यांनी इथं मासे आणलेले, बहुतेक की मोठा मासा आहे बहुतेक, इथं पण आहे, मला वाटतं दोन असतील मासे हे. मला पण म्हणजे काय एवढं काय यातलं कळत नाही, मला मासे आवडत पण नाही आहेत. हे बघा, तर आता याला स्वच्छ धुते मी आणि त्यानंतर याची म्हणजे भाजी करताना शक्यतो तुम्हाला मी दाखवेल याची. तर चला मग मी तयारीला लागते. साईपरी आहेत, खेळतेत. आणि ते आमच्या इथं ना म्हणजे सासूबाईंचे जे म्हणजे हे आहेत ना सासरे, म्हणजे चुलत सासरे, त्यांची म्हणजे हे त्यांची वाईफ आहे ना, ते वारलेली होती, तर त्यांचं वर्षश्राद्ध आहे आज, तर तिकडे गेलेले आहेत. त्याच्यामुळे घरी कोण नाही आहे, ह्यांचा राडा चालू आहे, कालवा चालू आहे. ही ह्यांची आत्तोय, यांची आत्तोय, यांची आत्तोय, पण काय कामाची नाही, तिथं बसली आहे मोबाईल बघत, मोबाईलवरती बोलत. आणि हे बघा, हे कसे, हे बघा कसे करते, ह्यांना कुणीच नाहीये, वनवासी येते, हे वनवासी आहेत दोन, ह्यांना कोणच नाही आज लक्ष द्यायला. आणि हे आहेत तर हे बिझी आहेत, त्यामुळे ह्यांना कोण लक्ष द्यायचं. हे बघा, हे काय, एक काय करतंय, एक काय करतंय. हे बघा, परी काय खाती तू? परी द्राक्ष खातीये, द्राक्ष. परी काय खाती तू? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हे बघा, द्राक्ष खातीये परी. <laughs> परी द्राक्ष खातीये. साई इथं राडा करते, तिथं राडा केलेला आहे सगळं द्राक्ष खाऊन. हे बघा, त्याचे मामा आलते, ते आता जेवून गेलेले. <coughs> सामान आहे इथं आणलेलं तसंच आहे, अजून लावलेलं नाही. साई ते तुटल ना सायकल, सायकल तुटल, उतर खाली. बघा हे कसा राडा चालू आहे. मला एकटीला तर ह्याला आवरणं खूप अवघड जाते, त्यामुळं मी एवढं लक्ष देत नाही सध्या, कारण की मला बाकीचं पण अजून काम आहे. म्हणून मी सध्या म्हणजे फिश आणलेले आहे, ते तसेच ठेवता पण येत नाही ना, त्याची भाजी करावी लागते लगेच. फ्रीजमध्ये ठेवलं तर मग ते बनतात ना, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते चांगले पण लागत नाहीत आणि ताजे असताना पण ते मग खराब लागतात, म्हणून ते मला करायचं आहे. त्यामुळे माझं ते चालू आहे नियोजन. आणि ते बघा तिकडे दोघांकडे लक्ष द्यायला कोण नाही, तर ते तसे करायला लागलेत. आता मी सामान काढून घेते, सगळं सामान झाल्यानंतर तुमच्यासोबत मी वाटलंच तर रेसिपी शेअर करेन. खोबरं घेतलेलं आहे चिरून, इथं अद्रक घेतलं आहे, लसूण, इथं एक कांदा घेतला, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर घेतली. हे बघा, इथं थोडंसं तीळ घेतलं आहे, थोडंसं धनं घेतलं आहे, तीन लवंग आणि तीन मिरं घेतले. हे पण मी त्यातच मिक्स करणार आहे बारीक करताना. आधी खोबरं बारीक करून घेऊया. इथं तेल तापायला ठेवलेले फ्राय करायला.
परीला झोपायला पाठवलेलं आहे, खूप रडायला लागली परी. हे बघा आज एवढा राडा प फर्स्ट टाईम आहे किचनमध्ये, कारण की मला बिलकुल राडा आवडत नाही, पण लेकरं असल्यानंतर सुधरत नाही काय, त्याच्यामुळे. तर हे बघा बारीक केलं आहे. आता याच्यामध्ये हे सर्व मी एकत्र मिक्स क मिक्स करणार आहे आणि बारीक करून घेणार आहे. हे पहा, हे सर्व बारीक करून घेतलेलं आहे मी मसाला एकत्र. आता हे साईडला ठेवून देऊ. आधी मी मच्छी फ्राय करून घेते आणि त्यानंतर मी भाजीला फोडणी देणार आहे. बघा तेल पण तापलेलं आहे. आणि मच्छी फ्राय करण्यासाठी माझ्याकडे कुठली म्हणजे रेसिपी नाही आहे बरं का. मी पहिलं पण शेअर कर केलेली होती, पण ते दुसऱ्या चॅनलवरती होती माझ्या, ते मी चॅनल बंद केलेलं आहे. आणि आता सध्या जी मी फ्राय करणार आहे तर ते ना म्हणजे <clears throat> आमचे इथं म्हणजे जे आमचे नातेवाईक आहेत ना, तर त्यांचे पण म्हणजे हॉटेल म्हणजे आहे, ते घरी असं दुकानामध्ये मच्छी फ्राय करून देतात. तर त्यांनी हा मसाला दिलेला होता, जो ती मच्छी याच्यामध्ये फ्राय करून ते विकतात. तर मग तो मसाला दिलेला आहे मला. याच्यावरती नाव पण नाही आहे काय आणि काय लिहिलेलं पण नाही आहे, फक्त मसाला आहे हा. हे बघा पूर्ण आहे, याच्यामध्ये सगळं असते वाटतं, आणि तेच त्यांनी दिलेलं आहे आम्हाला. तर मग मी त्याच्यातच फ्राय करणार आहे. मला पण नाही माहिती याचं नाव वगैरे किंवा काय, अजून मला काही माहिती नाही आहे. आणि हे फक्त सिम्पल आहे आणि इझी पण आहे खूप. तर या मसाल्यामध्ये फक्त थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि ते असं थोडंसं ही थोडंसं मीडियम, लई पण पातळ नाही आणि घट्ट नाही, असं मी ही करून त्याच्यामध्ये पीस आहे ना तो असा फ्राय बुडवायचा आहे आणि फ्राय करायचा आहे. तर हे सिम्पल आहे, मला पण नाही माहिती आहे मसाल्याचं नाव, आणि तो मसाला त्यांनी दिलेला आहे. तर मी आता फ्राय करून घेते सगळे मासे. हे कसं पहा, असं मी असं मीडियम करून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी ओतून, आणि याच्यामध्ये सगळं मीठ वगैरे सगळं असतं. तर आता ह्याच्यामध्ये हे फ्राय असं म्हणजे बुडून मी हे करणार आहे, मॅरिनेश मॅरिनेशन करणार आहे आणि त्यानंतर फ्राय करणार आहे. आणि त्यानंतर वरून थोडंसं जर मीठ टाकायचं असेल तर ते फ्राय केल्यानंतर जेव्हा आपण बाजूला करतो ना तर तिथं वरून मीठ टाकायचं आहे त्याच्यावरती. हे बघा, आणि मसाला तिखट पण आहे खूप. तर सहसा मी फ्राय जास्त करणार आहे, कारण की घरामध्ये सगळे फ्राय जास्त खातात, साई आहे त्याच्यामुळे. तर मग मी फ्राय जास्त करणार आहे. आणि बारीक गॅसवरती त्याला फ्राय करावं लागतं वाटतं, कारण नाहीतर मग ते लगेच असं मऊ होतं. तर कडक होण्यासाठी त्याला तसं बारीक करावं लागतं. हे बघा चालू आहे. तर अशा प्रकारे मी फ्राय करून घेते मासे, नंतर तुम्हाला भेटते. हे बघा मी फ्राय काढलेला आहे आणि मासे पण खरंच कडक झालेले आहेत. हे बघा, हे बघ. तर चला मी अशा प्रकारे तळून घेते आणि त्यानंतर म्हणजे जेव्हा पातळ भाजी करायची तेव्हा तुम्हाला मी अजून रेसिपी दाखवते, कारण की आज खूप गडबड आहे माझ्या मागं. आमटीला आपल्याला हा मसाला वापरायचा आहे. माझं फ्राय झालेलं नाही आहे अजून, कारण की फ्राय करायला खूप उशीर लागायला, तर म्हणलं तोपर्यंत आपण आमटीला फोडणी देऊन घेऊया. तर हा मसाला वापरायचा आपल्याला. हे बघा काळं तिखट वगैरे आहे, लाल तिखट. तर यातलं मी दोन चमचे काळं तिखट घे तीन चमचे काळं तिखट घेणार आहे. तुमचं तिखट कसं आहे त्याच्या प्रमाणानुसार तुम्ही घ्या. तीन चमचे काळं तिखट घेणार आहे, एक चमचे लाल मिरची घेणार आहे. तर फक्त मी एवढंच वापरणार आहे भाजीला, ह्याच्या व्यतिरिक्त मी काही वापरणार नाही आहे. तुमच्याकडे जर थोडासा मच्छी मसाला वगैरे असेल तर तुम्ही वापरू शकता, माझ्याकडे नाही आहे. तर मी फक्त दोन चमचे काळं तिखट, एक चमचा लाल तिखट, तीन चमचे काळं तिखट, एक चमचा लाल तिखट मी याच्यामध्ये वापरणार आहे. तर मी एवढंच घालणार आहे आणि जो आपण बारीक केलेला मसाला आहे तेवढं मी असं मिक्स करणार आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पा म्हणजे पाणी ओतणार आहे आणि थोडंसं पाणी जरा गरम झालं की त्याच्यामध्ये मी हे टाकणार आहे, मासे टाकणार आहे जे मला पाहिजे आहे, जे साईडला मी काढून ठेवलेले, हे मी फ्राय करायला ठेवले तेवढे मी त्यात ॲड करणार आहे.
ह्यांना ना नॉनव्हेज आवडत नाही, पुरणपोळीचा स्वयंपाक करा.
हे बघा, हे पातळ भाजी तिखटाची,
बरोबर ना? आता माझ्या नवऱ्याला काय माहिती आवडतंय का नाही.
हे पातळ भाजी आहे माशाची.
मटण खा नाही खाणाराच मिळावा रे बाबा.
आता ह्याला एक उकळी घ्यायची आणि गॅस बंद करायचा. आणि हे थोडा मसाला ठेवलेला आहे, तर ह्याची साईला मिठाची भाजी करायची आहे. हे बघा इकडं फ्राय चालू आहे, थोडं राहिलेत. हे मॅडम मला मदत करायलात आज, नाही तर करत नाहीत. एक राहिलाय पीस करून फ्रेश पण झालेली आहे स्वयंपाक झाल्यानंतर, कारण की ऊन खूप पडते बाहेर. आणि आता सिलेंडरची टाकी आलेली होती, तर मी हे टाकी घेतली आहे सिलेंडरची. हे बघा आत्ताच गाडी येऊन गेली सिलेंडरची. बघा किती ऊन पडलेलं आहे बाहेर, इतकं गरम लागतंय ना अक्षरशः. या इथं सुद्धा जाऊ वाटत नाही. हे बघा इथं सुद्धा जाऊ वाटत नाही, हे सुद्धा पोळते, हे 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 सुद्धा हे सुद्धा पोळते. इतकं गरम म्हणजे लागतंय, एवढं ऊन पडतंय बाहेर सध्याला. परी झोपलेली आहे आता, साईला पण मला झोपवायचं आहे. आणि टाकी आली आता, मी नंबर लावलेला होता, घरामध्ये राडा आहे हा. आता मी साईला झोपवल्यानंतरच आवरणार सगळा. आता मी साईला घेऊन झोपते. तर स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे माझा. तर मी इथवरच ब्लॉग शूट केलेला आहे आणि कसा वाटला माझा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.